नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत असाल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, हे आमच्या बिल्डिंगमधला गणपती आहे. यांचे सध्या विसर्जन मिरवणूक चालली आहे. हे सर्व मित्रांनो सगळे साऊथ इंडियन लोक आहेत का. मी राहतो तिकडे धारावीमध्ये आहेत ना, मी सध्या बिल्डिंगमध्ये राहतो तिकडे. तिथे सर्व 90% आहे ना साऊथ इंडियन समाजाचे लोक आहेत. पण एवढे साऊथ इंडियन समाजाचे लोक एवढे प्रेमळ, गोड आणि चांगले आहेत ना, सगळ्यांचे चांगल्या प्रकारे बोलतात आणि सगळे क्वालिफाईड लोक आहेत. कोणाचा मुलगा अमेरिकेला गेला आहे, कोणाचा लंडनमध्ये, कोणाचा UKमध्ये. एवढं सगळं असूनसुद्धा ते ना आपले ट्रेडिशनल सणाला, ट्रेडिशनल आपला कोणतं पण फेस्टिवल ते अजिबात विसरत नाही. आणि त्या झेंड्यामध्ये बघा काय एवढी खासियत आहे काय माहिती, लहान लहान मुलापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळे वरती फिरवत असतात. आणि हा काय आवाज आहे, बापरे बाप, हा पुणेरी ढोलचा आवाज आहे का काय मला तेच कळत नाही. एवढा आवाज सगळं त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दुमदुमला आहे की कानाचे पडदे फाटायची वेळ आली आता सध्या. हो का, एकच नंबर भाई. मला वाटतं पुण्याच्या मावळनंतर तुमचाच नंबर लागतो. हा आवाज कदाचित वरळी गावात गेला असेल. काय मिरवणूक यांची जबरदस्त यार, काय यांचा जोश, मस्त असा एकदम पुणेरीचा आवाज. अशा प्रकारे आमच्याकडे बरेच असे गणपती आहेत साऊथ इंडियनचे. आमच्या धारावीमध्ये बरेच समाजाचे लोक राहतात, हिंदू, मुस्लिम, महाराष्ट्रीयन, तमिळनाडू, केरला, पण सगळे आम्ही एकामेकांच्या प्रेमाने वागतो सगळ्यांशी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या इकडं विसर्जन मिरवणूक होते. यापेक्षा पण चांगले होते, पण सध्या आता मी इथे राहतो म्हणून याचा व्हिडिओ तुम्हाला पाठवला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. Thank you.